बोगस शिक्षक भरती घोटाळा बाहेर आल्यानंतर शिक्षण विभागातील एक एक गैरप्रकारांच्या सुरस कथा समोर येत आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेचे काही पदाधिकारी आहेत, अ, त्यांना विचारूया. अ, श- शिक्षण विभागातील फायलींना उधळी लागली, वाळवी लागली आणि त्या सगळ्या फायली गायब झाल्या आणि त्याची माहिती तुम्हाला अजूनपर्यंत मिळालेली नाही. काय हे प्रकरण आहे, सांगता येईल का?
शिक्षण विभागातल्या भ्रष्टाचाराच्या वरती आम्ही दोन हजार एकोणीस सालापासून त्याच्या मागे आहोत आणि त्याची माहिती काढायचा प्रयत्न करतो आहे. इथे बऱ्याच अशा शाळा आहेत ज्याच्यामध्ये बोगस शिक्षक भरती झालेली आहे आणि याच्या संबंधातच आम्ही माहिती आयोग माहिती अधिकारामधून काही माहिती मागवायचा प्रयत्न करत होतो. ज्यावेळेला आमचा अर्ज गेला त्यावेळेला त्याची गा त्याचं गांभीर्य बघून त्याची माहिती द्यायला विभागांनी शिक्षण विभागांनी टाळाटाळ केली. त्याच्यानंतर आम्ही द्वितीय अपील फाईल केलं. द्वितीय अपीलमध्ये सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध झाली नाही. त्याच्यामुळे माहिती उपलब्ध करून घेण्यासाठी आम्हाला थर्ड अपील जे राज्य माहिती आयोगात द्यावं लागतं ते आम्ही दिलं. ते दिल्यानंतर त्यावेळेला त्यावेळेचे जे न्यायमूर्ती होते माननीय राहुल पांडेसाहेब, त्यांनी याची सुनावणी घेतली आणि त्या सुनावणीमध्ये शिक्षण विभागातर्फे तर्फे त्याच्या अधीक्षक सौ भारती सौ भारती गेडाम उपलब्ध उपस्थित होत्या. ते ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की तुम्हा तुम्ही ही माहिती का त्यांना उपलब्ध करून देऊ शकला नाहीत, त्यावरती त्यांनी अत्यंत हास्यास्पद असं तिथे उत्तर दिलं.
काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं शिक्षण विभागाचा जो जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्ये पाणी गेलं, पाण्यामध्ये तो सगळा डाटा वाहून गेला, त्या सगळ्या फायली वाहून गेल्या आणि जो उरल्या सुरल्या फायली होत्या त्याला वाळवी लागली. ही वाळवी कागदाला लागली नाही, ही शिक्षण विभागाला लागलेली वाळवी आहे आणि हा जो भ्रष्टाचार आहे हा सं त्यावर आदेश असे देण्यात आले, त्यांनी शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालकांपासून सगळ्या लोकांना आदेश दिले की हा जो काही डाटा वाळवीनी आणि पाण्यानी जो वाहून गेलेला आहे हा तुम्ही लगेच रिस्टोअर करा, हा परत त्या सगळा डाटा कलेक्ट करा आणि तो डाटा उपलब्ध करून यांना त्या ती माहिती पुरवा.
मग त्यावर काय आदेश देण्यात आले?
दोन हजार एकवीस सालातली ही ऑर्डर आहे, आज दोन हजार पंचवीस साल आलं पण अजूनपर्यंत त्यांच्याकडे ही माहिती उपलब्ध झालेली नाही. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात आहे हे याच्यावरून उघड होतं. हा जो भ्रष्टाचाराच्या आम्ही ज्या फायली मागवल्या होत्या त्या दोन हजार बारा सालामध्ये ज्या खोट्या नियुक्त्या ज्या झालेल्या होत्या, तत्कालीन त्यावेळेचे जे शिक्षणाधिकारी होते त्यांच्या खोट्या सह्या करून नियुक्त्या कर देण्यात आलेल्या होत्या, त्यासंबंधी या सगळ्या फायली होत्या आणि म्हणूनच त्याला गहा वाळवी लागली आणि ते पाण्यामध्ये वाहून गेल्या, असं आमचं पक्क पक्क आम्हाला ही पक्की माहिती आहे.
आज तुम्ही जे तक्रार द्यायला आलेले आहेत, काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत? काही महत्त्वाचे मुद्दे सांगा.
याच्यामध्ये आम्ही जवळपास पाच सहा मुद्दे हे केलेले आहे.
हां, थोडक्यात सांगा ना, तिथे काय
त्यामध्ये एक राजन स्टॉन्स्टन म्हणून गोरेवाड्याला शाळा आहे, त्या शाळेमध्ये एका शिक्षकाची सेवा ज्येष्ठता डावलून जाही खोटी जाहिरात देऊन नंतर चार शिक्षकांची अतिरिक्त भरती करण्यात आली आणि जो मूळ शिक्षक होता त्या शिक्षकाला त्यांनी त्याचा पगार बंद करण्यात आलेला आहे आणि शिक्षण विभागातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी हा प्रकार सर्व केलेला आहे.
अशाच प्रकारचे सगळे मुद्दे आहेत.
अशाच प्रकारचे दोन चार अजून मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे रात्रशाळेचा एक मुद्दा आहे. रात्रशाळेमध्ये सतरा मे सतरानुसारच्या जी आरनुसार मुख्याध्यापकांना पूर्ण वेळेचे अधिकार देण्याबाबतचे निर्णय झालेला होता. त्यावर आम्ही मंत्रालयात जेव्हा पाठपुरावा केला तेव्हा मंत्रालयातून अशी माहिती मिळाली, लेखी माहिती मिळाली आहे की जो सतरा मेचा जी आर आहे तो तीस जून दोन हजार बावीसच्या जी आरनुसार रद्द करण्यात आलेला आहे. परंतु तो जी आर रद्द केल्यानंतरही काही शिक्षकांनी, काही मुख्याध्यापकांनी जसं मंत्रालयामधून स्पेशल पत्र आणून आपल्या नियुक्त्या त्यांनी पूर्ण वेळ करून घेतलेल्या आहे. आता ह्या ज्या त्यांनी आपले पत्र आणलेले आहे, स्पेशल त्यांनी स्वतःच्या नावाचे पत्र आणलेले आहे, हे पत्र जे आणले आहे ते भ्रष्टाचार येऊ शकत नाही असं आमचं ठाम मत आहे.
तर काय सांगाल आपण थोडक्यात शेवटी काय सांगाल आपण?
शिक्षण क्षेत्रातला हा सर्वात मोठा घोटाळा आणि हा प्र सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. ज्या माहिती अधिकारातल्या ज्या माहितीच्या बाबी उघड झालेल्या आहे किंवा उधळीच्या ज्या गोष्ट समोर आलेली आहे, त्याच्यामध्ये संच मान्यतेत अतिरिक्त पदं आणि तुकडीवाढ, जादा तुकडीवाढ दाखवून हे पदं मिळवलेले आहेत, त्याबाबतच्या या मान्यता होत्या आणि त्याच्याच फायली आज डिपार्टमेंटमधून गायब आहे.
तर राजकीय कार्यकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांना आता भीती वाटते की सत्य कदाचित पुढे कधीच येऊ शकणार नाही, कारण याआधीच त्या फायली एकतर वाहून गेल्या किंवा वाळवीने उद्ध्वस्त केल्या असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कदाचित सत्य पुढेच कधी येऊ शकणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.